नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ग्रीन मसाल्यातली सुरमई. ही सुरमई खूप भन्नाट लागते. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुढची आपण प्रोसेस पाहूया.
तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण कोथिंबीर घेणार आहोत, चार ते पाच हिरवी मिरची, लसूण पाकळी, हिरवा कांदा, काळी मिरी, अद्रक, एक चमचा बडीसोप. आणि आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. आता आपला जो ग्रीन मसाला आहे तो आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण हळदी पावडर घालून घेणार आहोत, चवीनुसार मीठ. याच्यामध्ये आपण घालणार आहोत कॉर्नफ्लोअर, किंवा तुम्ही तांदळाचं पीठ जरी घातलं तरी सुद्धा चालणार आहे. याच्यामध्ये आपण लिंबू पिळून घेणार आहोत.
आई, मी पण पिलू का?
आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये आपली ही जी सुरमई आहे त्याला कोट करून घेणार आहोत.
आता थोडंसं ऑइल घालून आपण सुरमई तव्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. शॅडो फ्राय करून घ्यायचे. दोन्ही साईडने छान खरपूस भाजून घ्यायचे.
आता आपली सुरमई दोन्ही साईडने छान फ्राय झालेली आहे, तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेली आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता आपली मस्त अशी गरमागरम ग्रीन मसाल्यातली सुरमई तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. नक्की सबस्क्राईब करा.